नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती यूट्यूब या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीसचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्या संबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा काय महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेचं नोटिफिकेशन आलेलं आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे, विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस आयोजना सर संदर्भात मोफत प्रसिद्धी घेण्याबाबत. महोदय, महाराष्ट्र शिक्षक महाराष्ट्र शासन मान्यतेने परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात येत आहे. परी परीक्षेबाबत विनामूल्य प्रसिद्धी घेण्याचे निवेदन सोबत जोडले आहे. सोबतच्या निवेदनात आपल्या कार्यकक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. तर बघा, आता आपल्याला समज असेल की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. त्याचं हे वेळापत्रक आता आलेलं आहे. तर सविस्तर पाहूया आता. महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे चार या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस महा टी ई टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्याचा निश्चित केला आहे. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळ, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महा टी ई टी डॉट in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेच्या वेळी इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येणार आहे. याची नोंद घ्यायची आहे, ही विनंती. तर बघा, आता कारवाईचा टप्पा काय, ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला ऑनलाईन प्रवेशपत्र काढता येईल. नंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि पेपर दोन हा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आहे. फक्त वेळेचा बदल आहे. पहिला पेपर साडेदहा ते दीडपर्यंत, दुसरा पेपर दोन ते साडेचारपर्यंत आहे. तर आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. आता सूचना काय, परीक्षाविषयक सर्व जसं आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकालविषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट महा टी ई टी डॉट इनवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासून अर्ज भरायचा. अर्ज भरताना परीक्षार्थ्यांनी दहावी व बारावी शैक्षणिक व्यावसायिक दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेले नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेले स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करायचे असल्यास सोबत ठेवावी. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्यांनी उमेदवारांनी संपर्कासाठी त्यांचा ईमेल आणि एस एम एस सुविधाद्वारे होऊ शकतो. यासाठी उमेदवारांनी आपला ईमेल I D आणि आपला मोबाईल नंबर हा अचूक जतन करून ठेवायचा आहे, म्हणजे ॲक्टिव्ह ठेवायचा आहे. पेपर एक प्राथमिक स्तर व पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी पत्रिकेसाठी प्रविष्ट होणाऱ्या पश इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर, उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडा, जेणेकरून बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची गरज नाही आहे. दोन्ही पेपरसाठी एकच अर्ज आपल्याला भरायचा आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांनी केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑफलाईन केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, याचे उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरले भरायचं लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन अर्ज शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणं यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतले जाणार नाही. ऑनलाईन आवेदन पत्रासोबत कोणत्याही आवेदन कागदपत्राची प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्र, प्रमाणपत्र गटशिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुद्धा जमा करण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणी सो अधीन राहून उमेदवारास परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल. निकाल घोषित केला जाईल. नंतर परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीवेळी कागदपत्र अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्र सादर करू न शकला तर त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेली माहिती व मूळ कागदपत्रामध्ये जर तफावत जर आढळली तर तरीसुद्धा अर्ज हा अपात्र रद्द करण्यात येईल, अपात्र करून रद्द करण्यात येईल. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल. सद आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. म्हणजे तुम्ही एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरले, त्याची फीसुद्धा भरली तर आधीची फी परत केली जाणार नाही आणि शेवटचं जे आवेदनपत्र तेच अंतिम करण्यात येईल. सन दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसच्या टी ई टी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी ही M S C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवारांनी ते पाहायची आहे. त्या यादीमध्ये जर आपलं नाव आहे किंवा नाही याची खात्री करायची आहे. नंतरच आपल्याला वस्तुनिष्ठ आवेदनपत्र भरायचं आहे. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचं निदर्शनास जर आलं तर कोणत्याही स्तरावर आपलं संपादन हे रद्द करण्यात येईल. याचा अधिकार हा परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच दोन हजार अठरा एकोणीस या यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा जर आपण खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेत प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासावं. आणि माहिती स्रोतसाठी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.